अकोले ग्रामपंचायत, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे जानेवारी दोन हजार सतरा ते आजपर्यंत विविध कामे झाली. यामध्ये कोट्यवधी रुपयांच्या कामाचे चौकशी करून संबंधित भ्रष्टाचारी सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक व संबंधित सर्वच अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी म्हणून सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, पंजाब रामप्रसाद देशमुख, रविप्रकाश भानुसे, ओंकार माणिक देशमुख हे उपोषणाला बसले असता पंचायत राजचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा उपजिल्हा कार्यकारी समन्वयक मगरारोहयो जिल्हा परिषद जालना अंकुश चव्हाण यांनी अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषणस्थळी भेट देऊन समिती गठीत केल्याचे पत्र उपोषणकर्त्याला देऊन चौकशी लवकरात लवकर करून अहवाल लवकरात लवकर देऊ असे सांगून उपोषण मागे घेण्याची विनंती केली असता उपोषणकर्ते यांनी अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण सोडले. परंतु दीड महिना होऊनही अजूनही कोणत्याही प्रकारची समिती अद्याप ग्रामपंचायत अकोले, तालुका परतूर येथे आलेली नाही. ही चौकशी समिती वीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत येऊन चौकशी करून चौकशीचा अहवाल न दिल्यास आम्हाला नाईलाजास्तव छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य कार्यालयासमोर आयुक्तालयासमोर उपोषणासाठी बसावे लागेल असेही निवेदनात म्हणण्यात आले आहे. तरी मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार यांनी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून योग्य ती कारवाई तात्काळ करावी या मागणीचं निवेदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी बनसोडे यांना देण्यात आले. यावेळी सिद्धेश्वर सोळंके, पंजाब देशमुख, विकास खुळे, सुधाकर सोळंके, रवी भानुशे, पांडुरंग सोळंके, मदन खुळे, कालू मोरे, हरिभाऊ मोरे, रमेश सोळंके, दादाराव सोळंके, खंडू सोळंके, ओमप्रकाश देशमुख, शंकर देशमुख, गणेश देशमुख, शुभम सोळंके, बंडू मोरे, शिवाजी देशमुख आदी मोठ्या संख्येने शेतकरी तसेच गावकरी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावं याच्यासाठी एक निवेदन दिलं होतं आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, पण कोणतीही चौकशी झाली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी इथं उपोषणाला बसलो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या लादनाच्या बाहेर. तर त्यानंतर आम्हाला अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक समिती गठीत करून दिली असं एक पत्र देण्यात आलं, परंतु कोणतीही समिती अजून अकोली येथे चौकशीसाठी आलेली नाही. अकोली येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. चोवीस कोटीचे कामं जवळपास झालेले आहेत. अकोलीमध्ये पांदन रस्ते झालेत एकदम निष्क्रिय दर्जाचे आणि एक पांदन रस्ता एकीकडून नाव वेगळं, एकीकडून नाव वेगळं, असं एका पांदन रस्त्यावर डबल डबल बिल उचलण्यात आलेलं आहे. आणि पंच्याण्णव पाचचे कामं झालेलेच नाही आहेत. दलित वस्तीचे कामं झाले ते ते दाखवून बिल उचललं, जनसुविधाचं काम झालं ते दाखवून पंच्याण्णव पाचचं बिल उचललं, धनगर वस्तीचं काम दाखवून त्याच्यावर पंच्याण्णव पाचचं बिल उचललं आणि जे नाला सरळीकरण ते तर कागदावरच झालेलं आहे. लाखो रुपये शासनाचे आमच्या ग्रामपंचायतीने लुटून घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. पंच पंधरा वित्त आयोगमधून तर आतापर्यंत कोणतं कामच झालेलं नाही. त्याचे फक्त बिलं जोडणे आणि बिल उचलून घेणे. वित्त परत परतूर पंचायत समितीचा शेष भरपूर प्रमाणात अकोलीत टाकून त्याचे पैसे न काम करता उचलून घेतलेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे की याची योग्य ती प्रमाणात चौकशी करण्यात यावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून अहवाल देऊन चौकशी करण्यात यावं. परंतु वारंवार आम्ही जवळपास दोन हजार बावीस पासून तक्रारी करतो, आमच्याकडे पूर्ण रिसूट आहेत, पण कुठलीही चौकशी होत नाही, कोणतंही बंधन लागत नाही, फुलटू बिल उचलणं चालू आहे.
एकूण किती को- कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे काय?
आमच्या अंदाजे तेवीस ते चोवीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
आता मागणी काय आहे तुमची? आता
आमची मागणी एकच आहे, फक्त योग्य ते शासनाचा जो पैसा आलेला आहे तो गावात वापरला की नाही वापरला याची चौकशी करून अहवाल देण्यात यावं आणि जर नसला गेलेला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावं.
तुम्ही एवढं आंदोलन केलं, उपोषण केलं, निवेदन दिलं, अगर आता इथून पुढं चौकशी नाही झालं तर पुढचा इशारा काय आहे तुमचा?
इथून पुढचं आम्हाला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयासमोर जाऊन उपोषण करावं लागेल आणि त्यानंतरही नाही झालं तर आम्हाला आमचं आत्मदहन करण्यात करावं लागेल, याच्याशिवाय काही पर्याय नाही. शासन त्याच्या जागा होत नसेल तर आम्हाला आत्मदहन करावं लागेल.
आणि पर पर परस्पर लाभ घेतल्यामुळे या दुसऱ्याला तर लाभ घेता येणार ना
काना काना
आणि जे काही शेतकरी आहेत, शेततळ्याचा विहिरीचा परस्पर लाभ घेतला.
पुन्हा
आता दोन शेतकरी तर असे आहेत की त्यांना माहितच नाही त्यांच्या शेतामध्ये शेततळ झाले म्हणून.
इथं आलेल्यापैकी
पूर्ण लाभ घ्यायला गेला तर माहीत झालं की माझ्या नावावर तर आधी शेततळ उचललं, पूर्ण तीन लाख चार लाख रुपये उचलून घेतले. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार असा चालू आहे समन्वयक.
काना का नाव आपलं?
आणि आम्ही एक नाही, इथं एक आम्ही निवे हे दिलेलं आहे, दाखल केलेलं आहे रोजगार सेवकच्या विरोधात. त्याचा अहवाल सुद्धा पंचायत समितीचा जो आमचा व्हिडिओ आहे तो अहवाल सुद्धा देत नाहीये इथं ते रोजगार सेवकाच्या विरोधातला, जेणेकरून रोजगार सेवकावर कारवाई होईल आणि त्याचं निलंबन होईल म्हणून त्याला लपवण्यासाठी ही सगळी घटाटोप चालू आहे प्रशासनाच्या.
का ना?
आमच्यावर दाखल करणं चालूच आहे. परंतु आत्ताच लोकशाही हा एक चॅनल आहे, चांगलं सदन चॅनल आहे, पण त्यांनी आमच्या गावामध्ये महाराष्ट्र मराठवाडा रत्न पुरस्कार दिला.
रत्न
तीस हजार झाडं अकोलीमध्ये लावले, प्रत्येक घरासमोर चार चार झाडं आहेत असं त्यांनी सांगण्यात आलं. पण वास्तविकता तुम्ही अकोली गावामध्ये या, किती झाडं आहेत किती नाही आहे बघा. जर झाडं असले तर आमच्यावर योग्य ती कारवाई करा. पण कुठल्याही प्रकारचे झाडं नसताना तीस हजार झाडं लावले, जगवले वगैरे असं हे सगळं खोटं सांगून जे चौकशी दाबण्यासाठी पुरस्कार घेण्यात आला, तर याच्यावर महिला सरपंच असताना सरपंच तर गेलाच नाही, दुसराच माणूस गेला पुरस्कार घ्यायला सरपंच म्हणून, याचीही चौकशी करण्यात यावी आमची अशी मागणी आहे.
महिला सरपंच असताना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.